नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. चारोळी. पाण्यात पडलेला जाडजूड ओंडका, पाण्यात पडलेला जाडजूड ओंडका, थंड रम्य सभोवताल वाऱ्याचा पंखा. पाण्यात पडलेला जाडजूड ओंडका, थंड रम्य सभोवताल वाऱ्याचा पंखा. मानेखाली हात, कॅप, डोळ्याला गॉगल. मानेखाली हात, कॅप, डोळ्याला गॉगल, भासे निवांत तरंगत माणसासारखा. भासे निवांत तरंगत माणसासारखा. मानेखाली हात, कॅप, डोळ्याला गॉगल, भासे निवांत तरंगत माणसासारखा. पाण्यात पडलेला जाडजूड ओंडका, थंड रम्य सभोवताल वाऱ्याचा पंखा. मानेखाली हात, कॅप, डोळ्याला गॉगल, भासे निवांत तरंगत माणसासारखा. प्राजक्त. धन्यवाद.